रिंग रोड होतोय. 136 किलोमीटरचा रिंग रोडचं 16,618 कोटी रुपयाचं काम आता टेंडरला जी एस्टिमेट असते त्याच्यापेक्षा कमी किमतीला जायला पाहिजे, 2% 3% कमी किंवा 2% 3% जास्त. 16,618 कोटीचं काम 22,799 कोटीला, 6,000 कोटी रुपये वाढवून देण्याचं काम तुमच्या या पुण्याच्या रिंग रोडमध्ये झालं. आणि Megha Engineering, Navayuga Engineering, GR Infra आणि रोडवे हे चार लोक ज्यांनी इलेक्ट्रल बॉन्ड भारतीय जनता पक्षाला दिलेले आहेत, त्या कंपन्यांना तुमच्या पुणे शहरातला आसपासचा रिंग रोड बांधायचं काम दिलेलं आहे. साधारणपणाने 30 टक्क्यापासून 45%, 45.72% अबाव या रेटने हे रिंग रोडची कामं देण्यात आलेली आहेत.